मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरता मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदान येथे उपोषण केले. त्यानंतर कर्जतमधील मराठा बांधवांनी सकाळ संध्याकाळ 5000 भाकरी, फरसाण, बिस्किटं पाठवून खारीचा वाटा उचलला. अनेक बांधव रोज आझाद मैदानात हजेरी लावत होते. शासनाने जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्यावर वकिलांनी अध्यादेश वाचून योग्य असल्याचा निर्वाळा दिला. नंतर सर्वांच्या संमतीने जरांगे यांनी उपोषण सोडले. आपल्या लढ्याला यश आले ते साजरं करण्यासाठी सकल मराठा समाज यांच्याकडून कर्जत शहरात जल्लोष करण्यात आला. कर्जत शहरातील डेक्कन जिमखाना येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विजयी रॅली सुरू झाली. कारमधून कार्यकर्ते बाजारपेठमधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचले आणि यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर ही कार रॅली आणि धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सांगता केली. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.